आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
नाशिकच्या मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीतील अशोक मार्ग साईनाथ नगर येथील एका मॉलमध्ये डॉक्टर मृणाल काळे हे खरेदी करण्यासाठी गेले असता सहा ऑगस्ट रोजी अज्ञात व्यक्तीने सोन्याचे दागिने व रोख रक्कम असलेली पर्स लांबवली होती. याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे शोध पथकाचे ए पी I Sudhir Patil, उपनिरीक्षक N S Shaikh, R R Temgar, Jadhav, Nakode, Baglane, Mahale यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज तपासणी तसेच संशयितांनी मॉलमधून खरेदी करून फोनपेद्वारे व्यवहार केला असता त्याचा मोबाईल नंबर प्राप्त करून तांत्रिक विश्लेषणाच्या विभागाने तपास करीत परदित रामचंद्र बर्वे, वय अडोतीस, राहणार पंचधारा अपार्टमेंट, दत्त मंदिर रोड, नाशिक रोड यास ताब्यात घेतले. पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली दिली. चोरीचे दागिने व रोख रक्कम असा एक लाख बावीस हजारांचा ऐवज पोलिसांनी हस्तगत केला. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.